दोन कार्यक्रम एका जागेत उपस्थित असलेल्या वीरपत्नी स्मिता साळसकर त्यांची कन्या विद्या आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय गोविंद बोडके साहेब आपले महानगरपालिकेचे आयुक्त माननीय अनिल पवार साहेब अतिरिक्त आयुक्त माननीय हेरवाडकर साहेब पोलीस उपायुक्त मान्य भजबळे साहेब तहसीलदार अविनाश कोष्टीजी ज्येष्ठ पत्रकार आणि सातत्यानं संघटनेच्या बरोबर राहिलेले रामकृष्णनजी शरद पाटील माननीय आमदार <laughs> आमदार माननीय म्हणायची पद्धत आहे आदरणीय रामभाऊ विद्युत कांबळे साहेब आपल्या बी ओ मॅडम आपल्या तालुका आरोग्य अधिकारी योजना मॅडम वेणुबाई केशव आणि खास माल मानायचे ते कैलास विष्णुई यांची मी विनंती करीन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना की कैलास विष्णुई यांना आपण सन्मानित करावं कैलास विष्णुई हे अनिता गॅस एजन्सीचे मालक आहेत आणि आपण जेव्हा त्यांना सांगितलं की अमरज्योत आम्हाला सतत तेवत ठेवायचे तेव्हा ते, ते, ते स्वतः पुढे आले की याला लागणारा गॅस कायमचा हा आमच्याकडून दिला जाईल म्हणजे गॅसचा भाव आता कितीही वाढला तरी ज्योत भिजणार नाही मी कैलाजींचा मला त्यांच्या वडिलांपासून माझ्या आहे आणि यासाठी अविनाशने प्रयत्न केले मी अविनाशजी नाही मनापासून धन्यवाद दे ही जी ज्योत या ठिकाणी प्रज्वलित केली माझी इच्छा आहे आपल्यापैकी प्रत्येकाने इथे आलेल्या प्रत्येकाने त्या ज्योतीसमोर जाऊन त्या ज्योतीसमोर नतमस्तक वा डोकं टेकवा उसगावला दोन स्मारक आपण आधीच उभी केली आहेत बिरसा मुंडा आणि नाग्याकातकरी आणि आज आपण ही अमर ज्योत या ठिकाणी सुरू केलेली आहे जी अखंडपणे तेवत राहणार आहे म्हणजे मी असेन नसेन तुम्ही असाल नसाल पण ही ज्योत तेवत राहणार आहे ही अखंड ज्योत आहे स्मितानी आज जी प्रज्वलित केली ती कधीच विजणार नाही म्हणजे दोन सिलेंडर्स इथे आता एक सिलेंडर आहे दोन सिलेंडर बॅकअप सिलेंडर असेल त्यामुळे ती अखंड ज्योत अखंडपणे तेवत राहील कशासाठी तुम्हाला कळावं मला कळावं आपल्या येणाऱ्या पिढीला कळावं आणि आपल्या आजच्या तरुणांना कळावं आपल्या आजच्या मुलांना कळावं की आम्ही स्वतंत्र आहोत पण आम्ही स्वतंत्र का आहोत तर ब्रिटिशांच्या जोखडातून आम्हाला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता हजारो लोकांनी छातीवर गोळ्या झेलल्या शिरीष कुमार सारखे फासावर गेले खुदिराम बोस सारखे तरुण तरुण पोर फासावर गेली तुरुंगवास भोगला त्यामुळे आपण स्वतंत्र सो आहोत स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाच्या सीमेवर भारत पाकिस्तान युद्ध असेल भारत चीन युद्ध असेल किंवा बांगलादेश निर्मितीचं आपली मुक्ती सेना तिथे गेली ते युद्ध असेल सातत्यानं चकमकी घडत असतात युद्धच पाहिजे असं नाही आपण वाचत असाल की आज आपण मेजर कौस्तुभ राणेच्या आईला सुद्धा कौ बोलाव नैनाला तर आपण सुरक्षित आहोत याचं कारण सीमेवर कुणीतरी आपल्यासाठी उभा आहे सीमेच्या आत पोलीस कोणीतरी उभा आहे की जो त्याच्या जीवाची पर्वा न करता आपल्या जीवाचं रक्षण करतो आणि म्हणून आपण आहोत आपल्या स्वातंत्र्य हे त्यांच्या बलिदानावर आहे हे आपल्या सर्वांना कळलं पाहिजे आपल्या मुलांना कळलं पाहिजे म्हणून तिथे येऊन नतमस्तकच व्हायला पाहिजे डोकं टेकलं गेलं पाहिजे त्या ज्योतीसमोर मला आनंद झाला काल जेव्हा स्मिताने मला सांगितलं हो सांगितलं कारण आपलं हे स्मारक पूर्ण होईल का नाही नितीनचं मला मनापासून आभार मानायचे नितीन नितीन या ना नितीन नाईक यांनी फार कमी वेळामध्ये अर्थात कमी वेळ म्हटलं तरी जवळपास सहा महिने आपण हे उभं करतो हे जे आता आपण पाहिलं संपूर्ण तो सेट उभा करायला सहा महिने गेले पण ह्या ज्योतीची कल्पना आल्यानंतर आपल्याला ते होईल की नाही याची शंका होती रात्र केल्यानंतर मी काल स्मिताला फोन केला स्मिता आणि विजय दोघेही मी जी दलाची शाखा मालवणीला चालवत होतो त्यामध्ये यायची बऱ्याच वर्षांनी मी अस्मिताला पाहिलं तिला मी म्हटलं तुझा चेहरा जसा होता तसा आहे तू जशी आहेस तशी आहेस त्याच्यात काही बदल झालेलो नाही विजय माझा खूप जवळचा मित्र होता खरं माझ्यापेक्षा लहान दोघे माझ्यापेक्षा लहान नागपाड्याला वेळेला कामाठीपुरातल्या शरीर विक्रय करणाऱ्या महिलांचा महिलांना आपण संघटित करत होतो त्यावेळेला विजयीची सक्रिय साथ मला त्या ठिकाणी मिळत होती सतत तो गुमदा धाडशी आणि बेधडक अधिकारी होता जे तीन अधिकारी सव्वीस अकराला एकाच वेळेला गेले मी त्यावेळेला नंदुरबारला होतो मी ज्या पक्षात होतो त्या पक्षांनी नंदुरबार जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर टाकली होती आणि मी टी व्ही ऑन केल्यानंतर मला कळलं की विजय साळसकर हेमंत करकरे आणि अशोक कामते हे एकाच ठिकाणी शहीद झाले मी तुम्हाला सांगू शकत नाही इतक्या वेदना मला झाल्या कारण विजय माझा खास मित्र होता हेमंत करकरे माझे खास मित्र होते ते भिवंडीला डीसीपी होते तेव्हापासून ते, ते रॉ मध्ये जाईपर्यंत हेमंत यांचा कर असा एक आठवडा गेला नाही की जेव्हा कुठे ना कुठे आम्ही भेटलो नाही त्यांचं आणि माझं एक स्वप्न होतं की या देशामध्ये विसल ब्लोअर ऍक्ट आणावा आज हे मी खरं म्हणजे गुपित आहे पण ते आज मी सांगतोय आपल्या राज्यातल्या एका उच्च न्यायालयातल्या ले न्यायमूर्तीला पंच्याहत्तर लाखाचा डिमांड ड्राफ्ट एका आरोपीच्या बचावाकरता करता त्याला जामीन देण्याकरता देण्यात आलेला होता त्या आरोपीचं नाव इक्बाल मिरची आणि त्याचा तपास संपूर्णपणे हेमंत गडकरींनी करून शासनाकडे दिला होता परंतु शासन त्यावर कारवाई करत नव्हतं दादरच्या पूनम धाबा रेस्टॉरंट ते पण पूनम म्हणून धाब्यासारखे आहेत दादर टीटीला तिथे आमचा असा विचार झाला की तुम्ही आता नोकरीचा राजीनामा देऊन टाका आणि हे प्रकरण बाहेर आणा कशा पद्धतीने शासन करतोय की तपास करून अधिकारी देतोय आणि शासन काम करत नाही शासन काही कारवाई करत नाही अशा इतक्या इतक्या महत्वाच्या बॉम्बस्फोटातल्या आरोपीबद्दल सुद्धा तुम्हाला शासन काढून टाकेल सरकार काढेल तुम्हाला आणि मग आपण देशभर फिरू की अशा पद्धतीचा अधिकारी आए, जो आहे जो व्यवस्थेमध्ये राहतो आणि त्याला कळतं की सरकार चुकीचं काहीतरी लोकांच्या विरोधी करत आहे लोकांच्या हिताच्या पब्लिक इंटरेस्टच्या विरोधामध्ये करतायत त्यावेळेला त्या, त्या अधिकाऱ्याला सहकार प्रोटेक्ट करणारं संरक्षण देणारं कायदा या देशात आला पाहिजे यासाठी या आपण लॉबिंग करू आणि मोठ्या प्रमाणावर तो कायदा आपण करून घेण्याचा प्रयत्न करू आम्ही त्या तयारीला लागलो माझ्या बरोबरीनं रामकृष्णनजी मिलिंद कोकजे होता आम्ही तिघेजण बसलो आमची तयारी सुरू झाली आणि आठव्या दिवशी पुन्हा मला त्यांनी सांगितलं की विवेकजी आता अडचण झाली आता जे ठरवलं त्याप्रमाणे आपल्याला काही करता येणार नाही ना ना। कारण माझी रॉमध्ये बदली झाली आणि रॉ ही आपल्या देशातली गुप्तहेर संघटना असते एकदा त्यात गेलं की तुम्हाला काही करता येईल पुढे काही करता येत नाही पण ते रॉ मध्ये गेले इतके जवळचे हेमंत करकरे होते अशोक कामते आपल्या ठाण्याला एसपी होते ते पोलीस कमी आणि सैनिक जास्त त्यांचा जा हात कायम ट्रिग त्याला बुलेट शिवाय काही सुचायचं नाही ते, ना ते सोलापूरला कमिशनर म्हणून गेले त्यावेळेला मला बोलावून घेतलं हे तीन माझ्या जवळचे जीवाभावाचे सहकारी एकाच ठिकाणी शहीद व्हावेत हे दुःख मला सव्वीस अकरा आल्यानंतर तिघांचे चेहरे आठवतात आणि किती वेदना होत असते मी तुम्हाला सांगू शकत नाही आज ते अमरज्योत त्यांच्यासारख्या शहीदांसारखीही उजगावला तेवते आहे तुम्ही आल्यावर उजगावला जेव्हा केव्हा याल तेव्हा बिरसा मुंडाकडे नाग्या कातकरीकडे जात असाल तसं या अमरज्योतीकडे येऊन माथा टेका डोकं टेका आणि माझं हक्काच्याबद्दल आपण बोललो माझं या देशासाठी कर्तव्य काय हा देश एक राहावा या देशातला प्रत्येक नागरिक सुजान व्हावा या देशा देश सुशिक्षित व्हावा यासाठी माझं कर्तव्य काय एक नागरिकाचं कर्तव्य म्हणूनसुद्धा मला करायचं आहे याचं भान आपल्याला त्या निमित्ताने येईल बाकीचे संविधानाचं प्रतीक आपण उभं केलेलं आहे ते प्रतीक अजून थोडस त्यात वाढेल पण ते तुम्ही सर्वांनी शिका तुम्हाला शिकवलेलं आहे संविधान सभागृहातही शिकवले स्वातंत्र्य सभागृहातही शिकवले पण आता पुन्हा नव्याने शिकावं लागेल की ज्यामुळे तुम्ही ते विसरणार नाही आज आपण उसगाव हे खऱ्या अर्थानं एक शैक्षणिक केंद्र शालेय शिक्षणाच्या पलीकडचं नागरिकांचं शिक्षण शैक्षणिक नागरिकत्वाचं शिक्षण देणारी आज बरेचसे कॉलेज महाविद्यालय खूप हो। आहे पण नागरिकत्वाचं शिक्षण तिथे नाही आहे शाळेच्यामध्ये सुद्धा नागरिकत्वाचं शिक्षण गेले नाही आपल्या सर्वांच्या लहानपणी तुमच्या भजबळी साहेब होते का नाही मला माहीत नाही पण टिळकांची पुण्यतिथी व्हायचीच एक ऑगस्टला आणि तेच शेंगांची टर्फलं ते तेच पुन्हा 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 ते ते यायचंच एक ऑगस्ट हा स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे तो मी मिळवणारच असं सगळ्या मुलांच्या झोपेत सुद्धा पाठ करून घ्यायचा हल्ली काहीही नाही इतकी आमची शिक्षण व्यवस्था राष्ट्र उभारणीचं काम आता सोनू तू आमदार झाली आहेस तुझ्या पक्षात हा प्रश्न विचार की उभारणीचं काम आम्ही कसं करणार होत नुसती भारतीय संस्कृती भारतीय संस्कृती म्हणून नाही चालणार देश उभारणीसाठी देशप्रेमाचंच कुठे आहे शिक्षण व्यवस्थेमध्ये तू काळजी करू नको तू श्रमजीवीची आहे जिथे तुला ते पटणार नाही त्या ठिकाणी तुला आवाज उठवावा लागेल की राष्ट्रीयत्वाचं शिक्षण आणि नागरिकत्वाचं शिक्षण या देशामध्ये दे व्हायला पाहिजे मी फक्त माझं बघीन हे नागरिकत्व नाही माझं घर फक्त चांगलं राहील हे नागरिकत्व नाही माझ्या बाजूचं घरसुद्धा कसं चांगलं राहील याचा विचार जो नागरिक करील तो देशच चांगला होईल आणि तसा देश आपल्याला चांगला करायचा आहे मी महत्वाची जबाबदारी गेली दहा वर्ष घेतली आता तर घेतली खास आणि म्हणून माझ्याकडे उमेदवारी आली असताना मी ती नाकारली याचं कारण मला शिक्षणाचं काम करायचं मी शिक्षक आहे त्यामुळे शिक्षणाचं काम करायला मी आता सदैव मोकळा आहे म्हणजे होतोच पण म्हणून मी ते बंधन अडकून घेतलं नाही सो तुझ्याकडे ते बंधन आलेलं आहे तुला मुद्दा संघ बघायचं आहे पण तुला राज्यातल्या बाकीचे जे प्रश्न आहेत ते सुद्धा बघायचे आहेत तू बघशील याची मला खात्री आहे नेहमी मी जे काही आमदार असताना आमदार नसताना मला जी काही माहिती मिळाली ती मी आपल्या अधिकारी वर्गाकडूनच घेतली कारण ते आपल्यापेक्षा जास्त अपडेट असतात काल काय जी आर आला त्यांना माहिती असतो त्यामुळे तुझ्याकडे असा एक तुझा थिंक टँक हा अधिकाऱ्यांचा थिंक टँक कोणती अडचण आली की आपण तोंड उघडायच्या आधी त्या अधिकाऱ्यांना विचारून माझं असं म्हणणं आहे हे बरोबर आहे का हे जर करून घेतलं तर माझी खात्री आहे की तू चांगलं काम करू शकशील आमच्या शुभेच्छा तुला आहे आज या निमित्ताने उजगावला आपण एक शैक्षणिक केंद्र म्हणून खऱ्या अर्थाने सुरुवात केलेली एक आणखी गोष्ट आपण उजगावला होते ते आताचा काळ जो आहे तो सुद्धा आणि मोठ्यांसाठी सुद्धा आणि विशेषत सरकारी कार्यालयामध्ये काम करणाऱ्या पोलिसांच्यामध्ये काम करणाऱ्या आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांचा मानसिक ताणतणाव लहान लहान मुलं मी आता पाहिली कालच इथे आपल्या कांबळे साहेबांना माहिती चौदा वर्षाची मुलगी आली त्याला मी वेटबिगारीतून मुक्त केलं होतं आणि ती फक्त माझ्याकडे बघायची मी तिला हात मिळवायचा प्रयत्न करायचो बोलायचा प्रयत्न करत फक्त माझ्याकडे एकटक बघत राहायची काही बोलली नाही माझ्या लक्षात आलं की काहीतरी इथे काहीतरी दोष आहे आणि मग मी आपल्या साय ज्या सायकॅट्रिस्ट आहेत सायकॉलॉजिस्ट आहेत त्यांना बोलावून घेतलं तिच्याशी बोलायला सा सांगितलं त्या चौदा वर्षाच्या मुलीवर पालघरची मुलगी आहे तिच्या भावाने आणि आणखी एका जवळच्या नात्या नात्यातल्या माणसाने चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केले तो गँगरेपची केस काल दाखल झाली मुला मुलांना सुद्धा मुलींना सुद्धा पद्धतीच्या काउन्सिलिंगची गरज आहे मेडिटेशनची गरज आहे ती गरज लक्षात घेऊन आपला जो गोल होता पूर्वी एस एम जोशी सभागृह ते संपूर्ण आपण साऊंड प्रूफ मेडिटेशन सेंटर म्हणून डेव्हलप करतो माझी कलेक्टर साहेब आयुक्त साहेब डी सी पी साहेब तुम्हाला विनंती आहे की आपल्याकडले बॅचेस पाठवा मेडिटेशन करता आपण विपत्नेचं मेडिटेशन आहे ओंकारचं मेडिटेशन आहे हे तीन तीन तासाची सेशन्स की या ठिकाणी आपण मेडिकल जे घेऊ अतिशय सायंटिफिक असा साऊंड प्रूफ हॉल आपला आपण सुरू करतो तुम्ही जरूर त्याचा लाभ घ्या की ज्यामुळे मानसिक ताणतणावातून लोक बाहेर कसे येतील आणि उत्तम काम ते कशा पद्धतीने करू शकतील त्यामुळे उजगाव केंद्र हे आपण या सर्व दृष्टीने समाजाला चांगलं वळण देणारं चांगला समाज निर्माण करणारं कोणता विचाराचा आहे कोण कुठल्या जातीचा आहे कोण कुठल्या धर्माचा आहे कोण कुठल्या पक्षाचा आहे याचा कुठलाही विचार उजगावला नसतो तो उसगावच्या बाहेर इथे नसतो इथे येणारा प्रत्येकजण भारताचा नागरिक असतो त्याला बाकी काहीही विचारलं जात नाही पण त्या दृष्टीने उसगाव केंद्र तयार होतंय मला आनंद आहे की आपण सर्वजण आज या ठिकाणी आलात विशेषतः स्मिता तू आणि विद्या तुम्ही आलात कारण तुम्ही प्रतिकार या देशाकरता त्याग करावा लागतो आणि त्यागावर जर देश उभा राहिला तर तो निश्चितपणे चांगल्या दिशेला जाईल भोगवादी समाजाकडून हे करणं की भोगाकडून त्यागाकडे जायचं फार हो। अवघड हो आहे पण तुमच्यासारख्या शहीद पत्नींकडे बघून समाजाला निश्चितपणे एक दिशा येईल तुझे मी खास आभार मानतो इथे उपस्थित असलेल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि नितीननी हा खूप चांगला प्रकल्प तयार करतो रात्र नितीन त्या विचारामध्ये असतो नितीन तुला मनापासून धन्यवाद आणि आपल्याला अजून बरंच काम करायचं आहे मी पुन्हा एकदा शहीदांना मनापासून विनम्र अभिवादन करतो आणि संविधानाचे मूलभूत अधिकार पोचवण्याकरता आपण सर्व शपथबद्ध झालेलो आहोत आपलं लक्षात घ्या आपण इथे <coughs> आहोत तुम्ही दाखवून दिलं तुम्ही सर्वांनी हे दाखवून दिलं की आम्ही कुठेही असलो तरी कुठेही जाऊन काहीही करू शकतो हे दाखवून दिलं त्यांनी हे मी तुम्हाला समजावून सांगायला पाहिजे का हे मी तुम्हाला समजावून सांगायला पाहिजे का मी काय सांगितलं आम्ही कुठेही असलो तरी कुठेही जाऊन काहीही करू शकतो हे तुम्ही करून दाखवलं का नाही करून दाखवलं का नाही दाखवलं आता तुम्हाला हे रायगडला जाऊन करून दाखवायचं रायगडला संघटना उभी करायची काम तुमची आहे तुमची जबाबदारी कोण कोण तयार आहेत सांगा नक्की रायगडला एकूण कातकऱ्यांच्या पन्नास टक्के कातकरी फक्त रायगडमध्ये आहेत नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कातकरी आहेत त्र्यंबकेश्वरला आहेत इगतपुरीला आहेत पेठला आहेत दिंडोरीला आहेत सुरगण्याला आहेत कमीत कमी तीन दिवस चार दिवस तिथे त्या पाड्यात कातकऱ्यांच्या वाडीत जाऊन राहायचं आणि तिथे जाऊन संघटना बांधायची आहे तुम्ही बांधू शकाल विश्वास तुमच्यात आहे का नाही विश्वास आहे ना तुमच्यात आवाज किती मोठा आहे ते काम आपण करू स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आता जास्त वेळ वाट पाहिजे नाही मूलभूत अधिकार हे त्यांना मिळाले पाहिजेत यासाठी प्रयत्न करू समाजात आपण चांगलं राहून चालणार नाही समाजात जो मागे आहे त्याला चांगलं करण्याचा प्रयत्न करू मी पुन्हा एकदा तुम्हालासुद्धा मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय महात